नमस्कार. मुलांच्या सवयी या फक्त सवयी नाहीत तर संस्कार आहेत. या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आजची सवय आहे अंथरुणाची घडी घालण्याची सवय. सकाळी उठल्यानंतर तुमच्या मुलाने अंथरुणाची घडी केली, अंथरूण छान आवरून ठेवलं तर कोणाला आवडणार नाही, प्रत्येकाला आवडेल. पण खरंच आपली मुलं असं करतात का, असा प्रश्न विचारल्यावर बहुतांश उत्तर नाही असं येतं. तर ही सवय आपण मुलांना कशी लावाल? जर आपलं मूल खूपच लहान असेल तर सर्वात चांगली युक्ती म्हणजे रोज सकाळी त्याच्याशी अंथरुणाची घडी घालण्याचा खेळ खेळायचा. चादरीचं एक टोक त्याला धरायला लावायचं आणि एक आपल्या हातात आणून द्यायचं. परत दोन्ही टोकं आपल्या हातात धरायची, उरलेले टोक त्याला आपल्या हाताला आणून द्यायला लावायचं. हा खेळ रोज खेळायचा. नंतर 1 मिनिट व्हायच्या आत आपण घडी घालतो का, आणि जर 1 मिनिटाच्या आत घडी घातली तर तुमचं मूल जिंकलं ही अनाऊन्समेंट करून टाका. बघा मग उठल्या उठल्या रोज मीच जिंकणार या उद्देशाने मुलं आनंदाने घडी घालायला लागते. आपोआप ही सवय त्यांच्या अंगात रुळेल. मूल थोडं मोठं असेल, त्याला समजत असेल तर त्याच्या अंथरुणाला तुम्ही हातच लावू नका. बाकी सर्व घर स्वच्छ आवरून ठेवा आणि जेव्हा तो परत आपल्या अंथरुणाकडे येईल तेव्हा सगळ्यात आपलंच अंथरूण खराब आहे हे त्याला स्वतःहून जाणवेल. मग तो स्वतःहून घडी घालायला सुरुवात करेल. पण तू अंथरुणाची घडी घाल, हा घडी घालत नाही असं कधीच म्हणू नका. उलट ज्यावेळेस जो तो स्वतः घडी घालेल तेव्हा आवर्जून त्याच्या न कळत त्याच्यासमोर बाकीच्यांना सांगा, आमचा मुलगा, आमची मुलगी स्वतःहून अंथरुणाची घडी घालतो. ही सवय मुलांना काही देऊन जाईल. सर्वप्रथम त्यांना स्वतःविषयी आदर वाटायला लागेल. ज्याला स्वतःविषयी आदर असतो तो कधीच गबाळा राहत नाही, अव्यवस्थित राहत नाही. तो उठल्या उठल्या आपलं स्वतःची चादर नीट करतोच, अंथरुणाची घडी घालतो, आजूबाजूचा पसारा आवरून ठेवतो. ही सवय ज्याच्या अंगी असते त्यांच्यामध्ये आपोआप शिस्त येते. शिस्तीबरोबर अशी मुलं जास्त कार्यक्षम निघतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता, नीटनेटकेपणा हा त्यांच्या जीवनाच्या सवयीचा एक भाग होऊन जातो. तर आजची ही सवय तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.